Medical, मुगले मुगले मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर मुगले डॉक्टर सांगत एखाद्या मेडिकल मध्ये जा बागोद्वार कशा इथं जाऊन मेडिकल घ्यायचं एखाद्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही आणि ते सप्तेच्या टायमाला जेवढे बेड वसूल होतील ते सप्तेच्या टायमाला आणि सप्ता आपल्या गावामध्ये सप्ता करतो त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे मान्य को करा शेपरेट चहा कुणी प्यायचा नाही चायला गेला तर चार गेला पाणी प्यायचे चार पाच कप च्या प्यायचा बंद होईल दोन एक चार दोन प्यायचा सांगायचा दोन हजार रुपये दोन हजार टप्प्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या राहत नारायण यायच्या गावातून न्यायच्या गावातल्या उडाल्या तर बांधव जाऊन पुढे घेऊन यायचं मराठीच्या नाभ्यावर ज्यावेळेला जायचं नाही मराऱ्याच्या Gracias.